घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, लताबाईंना ऐश्वर्याची माणसं एका ठिकाणी घेऊन गेलेली असतात. तिला कळतं की हे पोलीस नाहीत तर हे ऐश्वर्याची माणसं आहेत आणि मला ही इथे पकडून घेऊन गेले आलेली आहेत. आता काही झालं तरी ह्यांच्या तावडीतून मला सुटायचंच आहे, म्हणून लताबाई त्यांची नजर चुकवूनच तिथून पळ काढते. आता तिथून पळ काढल्यावर जेव्हाच त्या लोकांच्या लक्षात येतं की ही बाई चकवा देऊन निघून गेलेली आहे, तेव्हा ती लोकं तिला शोधायला धावतात. लताबाई धाव धाव धावत असते आणि शेवटी तिला समोर मन मंदिरामध्ये घंटांचा नाद ऐकायला येतो. तर इकडे जानकी आणि ऋषिकेशला थोडासा संशय आलेला असतो, म्हणूनच ते पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतात. पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतल्याच्यानंतर इन्स्पेक्टर सावंत आणि त्यांची कलिग इथे आमच्याकडे आली होती. एक लता कारखानीस नावाची महिला आहे आणि तिला घेऊन आलीत, कुठे आहेत त्या? तेव्हा ते म्हणतात, नाही असं कोणीच नाही आहे, आमच्याकडे असं कोणीच आलेलं नाही आहे, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. त्यावर ती म्हणत असते, नाही असं काहीच नाही आहे, गैरसमज वगैरे काही होत नाही आहे, आम्ही खरं तेच सांगतोय. आणि तेव्हाच इथे जानकी आणि ऋषिकेशला ही गोष्ट समजते की ते इन्स्पेक्टर नसून ते लोकं दुसरीच होती आणि ते दुसरीच लोकं इथे लताबाईला घेऊन गेलेली आहेत. आता इकडे लताबाई मंदिराची चाहूल लागताच मंदिरामध्ये जात असते. मंदिरामध्ये गेल्यानंतर लताबाई म्हणत असते, माझ्या जानकीला मी ठेवलेली चिठ्ठी मिळू दे, मला माहिती आहे माझी जानकी मला नक्की शोधायला इथंपर्यंत येईल. एकदा का जानकी मला शोधत शोधत इथंपर्यंत आली की एकदा एकदा माझी आणि तिची माझी भेट होऊ देत, बाकी मला काही नकोय. एकदा मला तिनं आई म्हणून हाक मारू देत, एकदा मला तिला मिठीत घेऊ देत, तिच्यावर मन भरून प्रेम माया करू देत, असं लताबाई म्हणत असते. तर इकडे जेव्हा ऐश्वर्याला कळतं की ती लताबाई पळून गेलेली आहे, तेव्हाच ती सारंगला फोन करते. तेव्हाच सारंग म्हणत असतो, हो का, आता काय करायचं? आणि तेव्हाच तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगू, त्या लताबाईने जानकी बहिणीसाठी चिठ्ठी लिहिली होती, ती चिठ्ठी मी लंपास केली, ती चिठ्ठी मी फेकून दिली. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नक्की? आणि ती चिठ्ठी जानकीच्या हाती लागली नाही ना? तेव्हाच तो म्हणत असतो, नाही, ती चिठ्ठी जानकी बहिणीच्या हाती लागायच्या अगोदरच मी वाचली आणि वाचून ती चिठ्ठी फेकून दिली. तेव्हाच आता इथे ऐश्वर्या म्हणत असते, वा, आता लताबाई तू कुठेही जा आणि तू कुठेही जरी गेलीस ना तरीसुद्धा मी तुला शोधेल, कारण त्या चिठ्ठीमध्ये तिने लिहिलं होतं की तळ्याकाठच्या मंदिरामध्ये मला तू येऊन भेट, आणि आता ही तिथेच गेली असेल असा ती विचार करते. आता प्रेक्षकांनो, इकडे महादेवाच्या मंदिरात लताबाई बसलेली असते आणि ती जानकीची वाट पाहत असते. तेवढ्यातच ऐश्वर्याला माहिती असतं की ही इथेच आली असेल, तेव्हा ती तिथून तिला गायब करते आणि जानकीला ती चिठ्ठी इकडे मिळालेली असते. आणि जानकीला ती चिठ्ठी मिळाल्यानंतर लताबाईनं असं लिहिलेलं असतं की मला तुझ्या आईविषयी माहिती आहे, तू मला तळ्याकाठच्या मंदिरापाशी येऊन भेट. आणि तेव्हाच जानकी तिकडे धाव घेत असते. तिकडे त्या मंदिरात गेल्यावर तिला तिथे कोणी सापडत नाही. उलट तिथे एक बाई बसलेली असते, ज्या बाईने इथे ल लताबाईंची साडी घातलेली असते, नेसलेली असते. आणि तेव्हाच इथे ती ते पाहते, तेव्हा इथे लताबाई कुठे गेली हा प्रश्न जानकीसमोर उभा राहिलेला असतो. तर प्रेक्षकांनो, हे सगळं काही आता ऐश्वर्याने घडून आणलेलं आहे.
इथे सारंगने सांगितलेलं असतं की ती चिठ्ठी इथे जानकी बहिणीच्या हाती लागली आणि ती चिठ्ठी जानकी बहिणीने वाचलेली आहे. मला असं वाटतंय आता जानकी बहिणी घरातून बाहेर पडली म्हणजे नक्कीच ती लताबाईला शोधायला निघालेली असेल ऐश्वर्या. पण आता ऐश्वर्या म्हणत असते, काही जरी झालं तरीसुद्धा ती लताबाई माझ्याच हाती लागणार, मी तिला दुसऱ्यांच्या हाती लागूच देणार नाही, असाच इथे ती विचार करत असते. तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र मायलेकीची पुन्हा एकदा ताटातूट झालेली असते आणि हे सगळं ऐश्वर्यामुळे घडून आलेलं असतं. पण शेवटी शेवट आत्ता कसंही कितीही ऐश्वर्याने ह्या कुरघोडी केल्या तरीसुद्धा जानकी आणि त्याचबरोबर लताबाईची शेवटी भेट ही होणारच असते. तर अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर Shabd Sakhali या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन एपिसोडसोबत, रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत धन्यवाद.